Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूलमध्ये आज शाही दसरा महोत्सव उत्साहाने साजरा झाला. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पारंपरिक वेशात आले होते. वर्गनिहाय विविध राज्यातील पोशाखांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेत आल्यानंतर साने गुरुजींच्या आंतरभारतीची संकल्पना खऱ्या अर्थाने पार पडल्याची प्रचिती आली. विद्यार्थिनींच्या पेहरावामध्ये महाराष्ट्राचा कासोटा, राजस्थानी घागरा, गुजराती साडी, तामिळनाडू लेहंगा, कर्नाटकी चोली चनिया आदी वस्त्रप्रकारांचा समावेश होता. विद्यार्थिनींनी पोशाखास साजेसा साज शृंगार केला होता. वर्गामध्ये आनंददायी वातावरण होते. विद्यार्थ्यांनी डोक्यावर फेटा, गांधी टोपी, कोल्हापुरी चप्पल, विजार, सलवार कमीज, कोट, जाकीट असा पेहराव करून भारतीय संस्कृतीचे अनोखे दर्शन घडवले. शिक्षकांमध्येही याबाबत कमालीचा उत्साह जाणवला. नवरात्रातील रंग लक्षात ठेवून महिला शिक्षिका लाल रंगाच्या साडीमध्ये आल्या होत्या, तर शिक्षक सलवार कमीज, फेटा, जाकीट, टोपी अशा पोशाखात शाळेत आले होते. माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्या निर्देशानुसार आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या आदेशानुसार पारंपरिक पोशाखाचा हा सोहळा कोरगावकर हायस्कूलमध्ये विशेष लक्षवेधी ठरला. अनेक विद्यार्थ्यांनी सेल्फी विथ क्लास टीचर या उपक्रमात सहभागी होऊन आनंद द्विगुणित केला. मुख्याध्यापक संजय सौंदलगे, पर्यवेक्षिका सुरेखा पवार, सुनील साजने, सुरगोंडा पाटील, मीना बुचडे, बाबासाहेब डोने, सुभाष बेलवळेकर यांनी संयोजन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.